मोठी वहिनी ही आई समान मानली जाते पण एक दीर याच बहिणीच्या प्रेमामध्ये वेडा झाला त्या वहिनीचंही त्या धीरासोबत प्रेमसंबंध जुळाले तो इतका वेडा होता की त्यानं रक्ताच्या नात्याचीही पर्वा केली नाही ज्या भावासोबत लहानाचं मोठं झालो त्याचा विचारही केला नाही आणि सख्या भावाचा त्या वहिनीसाठी काटा काढला नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ मनीषा परमेश्वर तायडे आणि परमेश्वर राम तायडे जालनातील सोमाटना परिसरात राहतात परमेश्वरचा भाऊ ज्ञानेश्वर देखील त्यांच्यासोबत राहायचा त्यांचे वडीलही सगळं कुटुंब एकत्र राहायचं अशा त्या मनिषाचा सख्या सोबत अनैतिक संबंध निर्माण झाले पण त्यांच्या या अनैतिक संबंधांमध्ये मनिषाचा पती परमेश्वर हा अडथळा ठरत होता परमेश्वरला मनीषा आणि ज्ञानेश्वरच्या संबंधांबद्दल कुणकुण लागलेली होती त्यामुळे परमेश्वराने मनीषामध्ये सतत वाद व्हायचं परमेश्वरने ज्ञानेश्वरला सुद्धा बऱ्याचदा या गोष्टीवरून टोकलं होतं त्यामुळे दोघांनीही मिळून परमेश्वरला संपवण्याचा कट आखला नियोजित केलेल्या कटानुसार दोघांनी सुद्धा पंधरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास ज्ञानेश्वर आणि मनीषानं परमेश्वरच्या डोक्यामध्ये आणि चेहऱ्यावरती कुराडीनं वार केले परमेश्वर विवळत होता पण ना मनीषाला नवऱ्याची किव आली दा ज्ञानेश्वरला सख्या भावाची डोक्यात कुराड घालून ते थांबले नाही परमेश्वर वाचूच नये म्हणून त्यांनी परमेश्वरचा गळाही आवडला यात परमेश्वरचा जीव गेला ज्ञानेश्वरांनी मनिषाने परमेश्वरच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो मृतदेह दुचाकीवरून नेला आणि तलावात फेकण्याचा निर्णय घेतला त्यांनी संपूर्ण प्लॅन आधीच केलेला होता त्यानुसार मृतदेह तलावात तरुंगण हो नये यासाठी मृतदेह एका गोणीमध्ये भरला आणि त्याला दगड बांधून सोमठाणा तलावामध्ये फेकला दुसऱ्या दिवशी परमेश्वर घरी आला नसताना त्यांच्या वडिलांच्या लक्षात आलं आणि हीच गोष्ट गावभर पसरली सगळीकडे चर्चा सुरू झाली आता ज्ञानेश्वर आणि मनीषाच्या दोघांबद्दल संबंधाची कोणकुण गावकऱ्यांना आधीपासूनच होती त्यामुळे झालं परमेश्वर तायडे गेल्या महिनाभरापासून बेपत्ता झाला होता लाजकाज का होईना पत्नी मनीषानं त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली होती आणि काही दिवस पतीला शोधण्याचा दिखावा पण केला अशात बारा नोव्हेंबर रोजी एका पोतात एक मृतदेह पाण्याबाहेर आला यावेळी पोलिसांनी आणि नागरिकांनी हा मृतदेह पाण्याबाहेर काढला चौकशी केला असता मृतदेहाची ओळख पटली आणि तो मृतदेह परमेश्वरचाच आहे ही खात्री झाली या प्रकरणी मैताच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बदनापूर पोलिस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर पोलिसांची तपासाची चक्कर फिरवली आणि भावाने भाऊजाईच्या मदतीनं खून केल्याचं पुढे आलं त्यानंतर ज्ञानेश्वर आणि मनीषा या दोघांना सुद्धा पोलिसांनी अटक केली आता ही घटना जरी साधी वाटत असली तरी माणूस कोणत्या गोष्टीसाठी कोणत्या थराला जाऊ शकतो याचा विचार करायला विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका